सरकारने जो आता मागासवर्गीय आयोगाने जो अहवाल दिलेला आहे, त्यातून अशी तयारी आहे सरकारची की 10% वगैरे मराठ्यांना आरक्षण दिलं जाईल, कसं बघतो?
नाही, आता यापूर्वी सुद्धा 16%, नंतर उच्च न्यायालयाने 12 आणि 13% आरक्षण त्यांना देण्याचं शिफारस केली होती. उच्च न्यायालयाने ते शिक्कामोर्तब सुद्धा केलं होतं. परंतु नंतर राज्य मागासवर्गीय आयोगाचा गायकवाड जो समितीचा जो अहवाल होता तो अहवाल वाचल्यानंतर आम्हीच त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं होतं की गायकवाड समितीने किंवा गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये असलेल्या राज्य मागासवर्गीय आयोगाने शिफारस करताना असं सांगितलं होतं की मराठा कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी, लेवा पाटील, लेवा पाटीदार आणि लेवा कुणबी हे 7 जाती मिळून मराठा समाज आहे आणि या 7 जातीची लोकसंख्या 30% आहे आणि त्याच्यामुळे यांना 50% वर आरक्षण देण्यात यावं, किती टक्के द्यावं याची शिफारस गायकवाड आयोगाने केली नव्हती. मग ते राज्य सरकारने त्यांना 16% दिलं आणि त्यानंतर उच्च न्यायालयाने 12 आणि 13% वर शिक्कामोर्तब केला होता. नंतर ते सर्वोच्च न्यायालयाने नाकारलं. आमचं मूळ ऑब्जेक्शन असं होतं की कुणबी मराठा कुणबी, कुणबी मराठा, लेवा पाटील, लेवा पाटीदार आणि लेवा कुणबी ह्या 6 जाती जेव्हा ऑलरेडी ओबीसीमध्ये आहे तर या 6 जातीचा समावेश आपण मराठा समाजाचा अभ्यास करताना कसा काय त्यामध्ये करू शकता आणि म्हणजे या 6 जातीची लोकसंख्या वगळून मराठा जातीची लोकसंख्या या महाराष्ट्र राज्यात किती आहे ते काढावं आणि त्यानंतर त्यांना अतिरिक्त आरक्षणाची शिफारस करावी. त्या नियमाप्रमाणे आता अजून सुक्रे समितीचा अहवाल बाहेर आलेला नाही, राज्य मंत्रिमंडळाने तो स्वीकारल्यानंतर बाहेर येईल. त्याचा अभ्यास केल्यावरती सुक्रे साहेबांच्या समितीने किंवा मागासवर्गीय आयोगाने काय केलं आणि त्यांची लोकसंख्या किती दाखवली याचा आम्ही अभ्यास करू आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती आम्ही आमचं मत व्यक्त करू.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.